तर तुला काय वाटतं की कसं काय सोबत राहिलास माझ्या बरोबर तू इतकी वर्ष?
ऍडजस्टमेंट.
<laughs> एखादी गोष्ट एखादा माणूस हौस म्हणून करतो आणि त्याच्यानंतर प्रथा होत जाते, ती कशी होत जाते कळत पण नाही. मी सुद्धा म्हणजे आम्ही दोघांनी सुद्धा आमच्या भोवताली सगळी अशीच माणसं नसताना आमच्याच विचारांची, त्यांच्या अगेन्स्ट किंवा आम्हाला जे बरोबर वाटेल तसे स्टँड घेतलेले आहेत आयुष्यात.
प्रथा
नमस्कार, मी गौरी आणि हा अविनाश <laughs> आणि हे आहे आपलं मराठी युट्यूब चॅनल A Amerikecha. मस्त वातावरण आहे ना, आमच्या मागं मस्तपैकी तलाव आहे. आज त्यात आवीचा वीक ऑफ आहे सोमवार असला तरी, त्यामुळे बिलवाला शाळेत सोडून एका छान पार्कमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि पार्कमध्ये फिरायला ज्या ज्यावेळी येतो त्यावेळी असं वाटतं की हे सीनरी वगैरे असं बघून वाटतं की एखादा छान व्हिडिओ इथं फिल्म केला पाहिजे. हा व्हिडिओ ऍक्च्युली घरात फिल्म करायचा होता, पण असं वाटतं की आज छान वातावरण आहे तर हा आउटडोअर शूट करूयात. तर ज्यावेळी आता आपली सिरीज चालू आहे, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही विषय सुचवलेले आहेत आणि आम्ही त्याच्यावर बोलतोय, आमचे अनुभव सांगतोय. तर असाच एक सगळ्यांच्या मनातला आणि खूप जवळचा वाटणारा आणि ज्याच्यावर जितकं ऐकावं तितकं कमीच असं वाटणारा एक विषय म्हणजे लग्न टिकवायचं कसं, नातेसंबंध दोघांमधला आणि थोडक्यात सुखी संसार कसा करायचा, अशा टाईपचा हा एक विषय आहे जो की तुम्हीच सुचवलेला आहे ऑब्व्हियसली.
कसा करायचा,
तर आता आम्ही एक जोडपं म्हणून युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमच्या समोर गेली तीन वर्ष आपण आहोत लोकांच्या समोर आणि कळतं आपल्याला एक बॉन्डिंग दोघांमधलं, आणि तुम्हालाही माहिती आहे की खूप चांगलं बॉन्डिंग आहे आमच्या दोघांमध्ये. तर हे सगळं कशी याची सुरुवात कशी झाली आणि काय अशा असे काय काय म्हणूयात आपण, काय रहस्य आहेत की ज्याच्यामुळे मला असं वाटतंय की आपलं हा सिक्रेट्स आहेत की ज्याच्यामुळे इतकं छान नातं टिकलेलं आहे.
सिक्रेट सॉसेस.
आणि असं नाहीये की खूप नवीन नातं आहे आमचं, झाली आम्ही एकमेकांना ओळखतोय त्याला आता चौदा वर्ष होतील आणि लग्न आमचं झालं त्याला आता एकोणतीस एप्रिलला आठ वर्ष पूर्ण होतील.
येस,
त्यामुळं <laughs> आश्चर्य वाटतंय ना, मलाही असं वाटतं अरे आठ वर्ष झाली, असं वाटतं यार काल परवा भेटलोय आपण, आता आता सगळं कुठं प्रेम भीम असं सगळं सुरू झालंय, पण झाली आता आठ वर्ष आणि त्यामध्ये बाळ झालेलं आहे, ते पाच वर्षाचं झालेलं आहे, त्यामुळं तोही सहा वर्षाचा होईल.
आठ. तो पण म्हणजे सहा वर्षाचा होईल यावर्षी.
मग असा हा नाही म्हटलं तरी सोबत असण्याचा आमचा चौदा वर्षांचा अनुभव तरी नक्कीच आहे आणि अनुभवातून आलेल्या काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू शकतो असं वाटलं म्हणूनच आजचा हा व्हिडिओ करतोय. सुरुवातीलाच एक गोष्ट मी स्पष्ट करते की प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात.
वेगळे असतात. हा, तेच मी पण म्हणणार होतो की असं नाही की आम्ही सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला लागू पडतात,
हा, गोष्टी सगळ्यांना लागू पडतील अजिबात नाही. त्यातही तुम्ही जर न्यूक्लिअर फॅमिलीत राहताय किंवा एकत्र कुटुंबात सासू सासरे वगैरे असं सगळ्यांसोबत राहतोय, याच्यावरून गोष्टी बदलू शकतात.
गोष्टी बदलतात.
पण जसं तुम्ही सुचवलंय त्याप्रमाणे आम्ही आमचे अनुभव फक्त सांगतो, यातून कुणाला काय फायदा झाला तर चांगलीच गोष्ट आहे.
शेअर करतोय.
तर तुला काय वाटतं की कसं काय सोबत राहिलास माझ्या बरोबर तू इतकी वर्ष?
ऍडजस्टमेंट.
<laughs>
नाही काय, दोन माणसं कुठली असू दे, नवरा बायकोच नाही, जेव्हा एकत्र राहतात तेव्हा दोघांनाही ऍडजस्ट करावं लागतं. हे हा फॅक्ट आहे.
हा फॅक्ट आहे. पण तुला माहितीये का, मी ही हा मुद्दा मी दुसऱ्यांदा सांगणार होते, तू तो पहिल्यांदाच सांगितलं.
असं नाही की
मी पहिल्यांदा सांगणार होते प्रेम आहे ना.
वाव.
बघ म्हणजे किती यार, कसा किती फरक आहे आपल्यात.
हा, प्रेम तर आहे, प्रेम तर आहे. फरक दोन माणसांमध्ये सांगितलं ना तुला, शंभर टक्के एकसारखी माणसं कधीच नसतात, फरक असतोच.
हा, तर आपण एक एका मुद्द्यापासून सुरुवात करू. मला तर पहिली गोष्ट असं वाटतं की प्रेम पाहिजे तुमच्यात, आणि प्रेमात मग आदर, काळजी या गोष्टी आल्या तर प्रेमाचाच भाग आहे.
हा, पहिलं प्रेम, प्रेम पाहिजे, माणूस माणूस आवडला पाहिजे,
माणूस आवडला पाहिजे, बस असं क्लिक झालं पाहिजे.
बेसिक.
हो, आणि बऱ्याचदा तुम्ही विचारता तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, तर याच्यावर आपण डिटेल सांगितलेलं आहे, त्याच्या लिंक सुद्धा मी तुम्हाला देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पण तरी सुद्धा नवीन व्ह्युअर्ससाठी मी थोडक्यात सांगते की आमचं इंटरकास्ट लव्ह मॅरेज आहे आणि रजिस्टर मॅरेज केलं होतं आम्ही, तेही घरच्यांच्या संमतीनं केलेलं आहे, तेच साक्षीदार होते <laughs> घरातलेच, तर त्यांच्या संमतीनं केलेलं असं आमचं लग्न आहे.
हो हो
म्हणजे इंटरकास्ट असलं तरी काय पळून बिळून जाऊन असं नाही केलेलं आहे, तर सगळ्यांच्या राजीखुशीनं केलेलं लग्न आहे. त्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादानं सुरू असलेला हा संसार आहे. चॅलेंजेस आली का तर खूप आली, आणि बऱ्याच गोष्टी त्या व्हिडिओज मध्ये आपण एक्सप्लेन केलेल्याच आहेत, त्याची लिंक मी नक्की तुम्हाला देणार आहे.
हो, त्याची लिंक तू शेअर कर. हा,
आणि जिथं म्हणजे रजिस्टर मॅरेज झाल्यानंतर घरच्यांची एक इच्छा होती की डोक्यावर अक्षता पडाव्यात, म्हणून त्यांच्या समाधानासाठी एक साताऱ्यातलं खास ठिकाण आहे, ते आमचं डेस्टिनेशन वेडिंग झालं असं आम्ही म्हणतो, कारण ते त्या ठिकाणी झालंय म्हणून. तर अगदी तीस माणसांच्या उपस्थितीत आमच्या डोक्यावर अक्षता पडल्या. तर त्या ठिकाणी जाऊन केलेला व्हिडिओ आहे, ज्यावेळी गेल्या वर्षी आम्ही आलो होतो भारतामध्ये, तर त्यावेळी तो व्हिडिओ केलेला आहे, अॅनिव्हर्सरी होती, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
अॅनिव्हर्सरी होती आपली.
तर आपण म्हणत होतो की प्रेम पाहिजे दोघांमध्ये, माणूस आवडला पाहिजे.
येस,
याला पहिल्यांदा भाषणाच्या स्पर्धेत बघितलं मी एका, आणि याला कोणी मित्र नव्हते, तो माझ्याजवळ येऊन बसला आणि ओळख झाली आमची. आणि त्याच वेळी असं वाटत होतं कुठेतरी की हा आवडी निवडी थोड्याशा जुळतात, कारण कळतं ना भाषण मिशन, हा याला पण इंटरेस्ट आहे, मला पण इंटरेस्ट आहे, कविता बिविता साहित्य आवडतंय याला पण, साधारण एक अंदाज येतो. त्यामुळे असं फार दिवस घ्यावंच लागले नाहीत की प्रेमाची कबुली द्यायला किंवा प्रेम आहे याच्यावर शिक्कामोर्तब व्हायला.
वेवलेंथ होते,
काय म्हणतोस?
बरोबर आहे. पण त्यावेळी आपला सबसेट मॅच खूप कमी व्हायचा, म्हणजे आमच्या असं आवडीनिवडी दोन सर्कल बघितले तर मॅच होणारा सबसेट खूप कमी होता आणि माझे <laughs> बाकीचे इंटरेस्ट खूप जास्त होते.
हा, करेक्ट करेक्ट,
पण नंतर नंतर एकदा तुम्हाला जेव्हा क्लिक होतं ना की या माणसाबरोबर आपलं जरा तरी जुळतंय, मग आपोआप तुम्ही तुमच्या थोड्या गोष्टी चेंज करायला लागता आणि त्यांच्या अडॉप्ट करायला लागता, आणि ते सुद्धा तसंच करतात. मग ते त्यांच्या गोष्टी थोड्या चेंज करतात आणि आपल्या अडॉप्ट करतात. मग तुमचा सबसेट असा आवडींचा वाढत जातो आणि मग नंतर आपोआप कळत जातं की हिला ही गोष्ट आवडती, ही नाही आवडत, ह्याला ही गोष्ट आवडती, ही नाही आवडत.
बरोबर,
मग न आवडणाऱ्या टाळल्या जातात, आवडणाऱ्या जास्त केल्या जातात. हे आपोआप होत जातं. आणि संगत जेवढे जास्त तुम्ही एकत्र राहाल, एकमेकाला समजून घ्याल, सहवास.
सहवास, अगदी बरोबर. सहवासातून प्रेम वाटतं. म्हणजे नुसतंच तुम्ही असं तुमच्याच सर्कल मधले रिलेशन्स लक्षात घ्या की एखाद्याच्या रोज सहवासात आहात तर ऑब्व्हियसली जास्त गोष्टी कळतात एकमेकांविषयी, काय आवडतंय काय नाही हे कळतं, प्रेम वाढत जातं.
आवडायला
आणि नुसतं तुम्ही फोनवर किंवा मेसेजवरून कॉन्टॅक्टमध्ये असतात तर ते तेवढं वाढेलच याची शाश्वती नाही.
वाढत. हा हा आणि आपण म्हणतो ना लव्ह ॲट फर्स्ट साईट वगैरे, ते फक्त दिसण्यावर असतं आणि ते नंतर नंतर म्हणजे कळत जातं, रिअलाइज होतं की हा खरोखर आपल्याला आवडतोय का, ही आवडते का, किंवा मग नाही आवडत, मग ते नाही टिकत.
<laughs> बरोबर. बरोबर आहे. पण आजकाल तुला बघतोस का, तू नवीन जनरेशनचं वगैरे ऐकतोस का काही गोष्टी की फार वेगळं आहे रे?
काय
म्हणजे मला असं कधी कधी वाटतं ना, आपण किती जुन्या पिढीतली माणसं आहे की आपल्याला असं वाटतं हा ज्याच्या प्रेमात पडले त्याच्याशीच लग्न व्हायला पाहिजे.
तू हाच प्रश्न तुझ्या आईला विचार, तो हाच प्रश्न तुझ्या आजीला विचार.
हा
तुझी आजी म्हणेल आईचं जनरेशन खूप वेगळं आहे, तुझी आई म्हणेल आमच्या पोरांचं जनरेशन खूप वेगळं आहे.
बरोबर.
ते हे प्रत्येक हा जसं जसं आपण मोठे होत जातो ना, आपल्यापेक्षा वेगळं काहीतरी करताना दिसलं की असं वाटतं काय जनरेशन आहे, पण ते त्यांच्या दृष्टीनं बरोबर असतं, त्या त्या वयात त्या त्या गोष्टी करणं खटकत असतं, ते करू शकत नाहीत.
हे चालत राहणार, हे चालत राहणार. करेक्ट. हा, आधीच्या पिढीला थोडं खटकत असतं कारण त्यांचे विचार वेगळे असतात. <laughs> नाही, हा हा जोकचा भाग झाला.
बेसिकली हा प्रश्न आहे,
कोण का असं काही जेलस होईल का कोण?
तसंच असतं ते.
हा, आणि अभि जे मगाशी म्हणत होता की दोन माणसं म्हणून त्यांचे स्वभाव शंभर टक्के वेगळे असणार, सगळ्याच गोष्टी जुळतील असं नाही. पण मग याच्यातून पुढे येते ती म्हणजे तडजोड, ऍडजस्टमेंट.
हा हा
बरोबर ना? माणूस आवडतो तेव्हा तो त्याच्या गुणदोषासहित आवडला तर मग आपल्याला थोडी क्लॅरिटी येते की हा
हा हे फक्त नात्यात म्हणजे नवरा बायकोच्या नाही, मित्रांच्या बाबतीत पण. एखादा आवडला आणि एखाद्या वेळी चुकून त्याने एखादी चुकीची गोष्ट बोलली किंवा केली तर त्या एका गोष्टीवरून तुमची मैत्री नाही तुटू शकत.
हा नाही तुटू शकत जेव्हा की तुम्ही त्याला गुणदोषासहित स्वीकारले.
सहित माणूस आहे, चुकणार, ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
चुकणार त्याच्या, हा
तुम्ही चुकता, त्यांनी ऍक्सेप्ट केलं पाहिजे, तरच नाती टिकतात.
तर नाती टिकणार. तेवढं आहे. म्हणजे तुमची थोडक्यात स्वीकारार्हता पाहिजे आणि ऍक्सेप्टन्स पाहिजे,
आपण आपण परवाच वाचलं ना की ते की एखाद्याला माफ करणं म्हणजे झालं गेलं सगळं विसरून जाणं नसतं, तर त्यांनी चूक केलेली ऍक्सेप्ट करून त्याला आपल्या बरोबर तसंच वागणूक देणं म्हणजे माफ करणं असतं ते.
माफ करणं असतं. बरोबर. तर ऍक्सेप्टन्स पहिली गोष्ट तर पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही त्या एखाद्याला स्वीकारता तेव्हा गुणदोषांसहित स्वीकारलं पाहिजे. याच्यामध्ये काही दोष नव्हते असं नाही, माझ्यामध्ये काही दोष नव्हते असं नाही, बरोबर. पण आवडलो एकमेकांना तेव्हा सगळ्याच गोष्टींसहित आवडलो.
हा, आणि अजूनही आहेत.
अजूनही आहे हो, त्यावरून वाद होतात.
मी कधी कधी खूप चिडतो, माझी चिडचिड होती, राग होतो, मी रिॲक्ट होतो.
हो,
गौरीचं तसं नाहीये, ती बोलते असलं की ते लागतं, म्हणजे ती तू हळू बोलते पण असं.
पण मी खूप हळू बोलते. <laughs> बाण लागतो.
हा, मग तो आहेत गुणदोष दोघांमध्ये पण
गुणदोष दोघांच्याकडे पण आहेत, पण ते एका पॉइंटला आता असं झालंय की सवयीचे होऊन जातात आहे ना. असंच आहे, माहिती हा चिडणार, हे असं असं झालं की हा जोरात भडकणार, मला त्यावेळी शांत बसायचंय, मग हे तडजोडीचा भाग आहे.
माहित आहे. हा, आणि आता बिलवला पण कळायला लागले कोणाचा पॉइंट कुठला चांगला आहे, कोणाचा वाईट आहे.
बरोबर ना ते? <laughs> बरोबर.
मग हा, मग कुठल्या गोष्टीसाठी कोणाकडे जायचंय त्याला माहितीये.
आणि तो बरोबर उचलतो, त्याला माहितीये. तर मग ह्या सगळ्यातून नंतर येतो ती गोष्ट म्हणजे ऍडजस्टमेंट.
म्हणजे असं होऊच शकत नाही की दोन माणसं राहतात आणि ते कुठल्याच गोष्टी ऍडजस्ट करत नाहीयेत, बरोबर ना?
हो, करावी लागते.
कुठल्या पण नात्यात ऍडजस्टमेंट ही आलीच आणि ती सगळ्या बाबतीत आली ना की फक्त विचारांच्या बाबतीत.
मी तेच म्हणणार होतो आता की ती इमोशनल ऍडजस्टमेंट असते, कधी कधी फिजिकल ऍडजस्टमेंट असते की तुम्हाला जास्त काम करावं लागतं एखादं, त्यांना कमी करावं लागतं.
हा, करेक्ट,
कधी कधी इकॉनॉमिकल ऍडजस्टमेंट असते, सोशल ऍडजस्टमेंट असते की माझ्या घरच्यांना काय वाटतंय, तुझ्या घरच्यांना काय वाटतंय, बाकी समाजाला काय वाटतंय, ह्या गोष्टींच्या ऍडजस्टमेंट येतात.
बरोबर. हो हो
मी माझ्यावर किती पैसे खर्च करायचो आणि आत्ता किती खर्च करतोय याच्यामध्ये फरक होतो. ह्या सगळ्या ऍडजस्टमेंट आल्याच. आणि it is त्या एक मॅरेज पार्सल आहे.
हा
म्हणजे लग्नाला जसं तुम्हाला नवरा मिळतो, बायको मिळते ना, त्याच्याबरोबर ह्या ऍडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या तुमच्यावर येतात आणि त्या त्या वयात कळत नाहीत.
बरोबर. हम्म.
लग्न करायच्या आदल्या दिवशीपर्यंत पण आपण किती नर्वस होतो माहितीये तुला? आपलं तर एवढ्या दिव एवढ्या वर्षातून एवढ्या वर्ष आपलं रिलेशन होतं तरी सुद्धा आम्हाला लग्नाच्या आधी वाटत होतं असं की
हो हो हो. आणि हे सगळ्यांना वाटतं, म्हणजे आम्ही ज्यांच्या ज्यांच्याशी बोललो किंवा नंतर पण मित्रांनी पण आपल्याला सांगितलं की असं वाटत असतं नको हे आता चाललंय हा कम्फर्ट झोन आहे. म्हणजे pre marriage nervous nervousness जसा की पोस्टपार्टम पण असतो, तो होणारा एक त्रास.
pre marriage nervousness असतो. हा,
म्हणजे या फेजेस सगळ्यांच्या आयुष्यात फक्त येतात, फक्त त्याच्याबद्दल जास्त बोललं जात नाही, बरोबर ना?
बोललं जात नाही. हा, लोक मान्य करत नाहीत असं मी इमोशनली वीक आहे किंवा माझ्या डोक्यामध्ये असे विचार चाललेत हे मी दुसऱ्याला सांगितलं तर लोक मला जज करतील, कारण काय पुरुषासारखा पुरुष आहे आणि असले विचार करतोय असते.
नाही, करेक्ट. त्यामुळे ते मान्य केलं जात नाही, बरोबर. पण ती भीती असते किंवा आता आपलं आयुष्य बदलणार आहे, त्यातल्या त्यात मुलींचं तर खूपच जास्त बदलतं रे. घर सोडून यायचं, सगळं आतापर्यंत जे जे जगत आलो ते सगळंच सोडून दुसऱ्या ह्याच्यात झाड अख्खं वाढलेलं उपटून दुसरीकडे लावण्यासारखं असतं. त्यामुळं खूप ऍडजस्टमेंट करावी लागते खूप छोट्या छोट्या गोष्टींची. म्हणजे मला चांगलं आठवतंय की तुला आठवतं लग्नात नाही रडले मी.
मी फक्त ते स्टेटस चेक करतो, तर तू सांगू शकतो मी काय चेक करतोय.
हा, आता जस्ट आमचं स्टेट I D काढायच्या प्रोसेसमध्ये आम्ही आहोत आणि त्या ऑफिसमधून आम्ही इथे आलेलो आहोत. तर ते दोघांचे I D काढायचे, तिथं ऍप्लिकेशन देऊन आलोय.
ओके.
त्यांनी सांगितलंय दीड तासानंतर या, पण आम्ही तुम्हाला मेसेज करू. त्यामुळे हा मधून मधून असा मेसेज त्यांचा चेक करत राहील.
आणि त्यांना एस म्हणून एस लेटर मेसेज केलं ना की ते सांगतात की तुमच्या आधी किती लोक आहेत अजून.
हम्म.
मग मी आता एस केलं तर चौदा लोक आहेत आपल्या आधी अजून.
ओके, आहेत. हा, त्यामुळे अजून आपल्याला वेळ आहे.
वेळ
हा, तर मी सांगत होते की मी ज्यावेळी लग्न झालं त्यावेळी एवढे नाही रडले. म्हणजे माझी आई रडली, पप्पा रडले, सगळे सगळे रडले, दीदी रडली. पण मी लग्नाच्या ना दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी मला चांगलं आठवतं मी खूप रडले. रिअलाइज झालं की नाही आता हे सगळं बदललंय, हे सगळं वेगळं आहे आता. तर ते ती जी ऍडजस्टमेंट करण्याची जी तयारी किंवा मानसिक तयारी आहे ना, तर ती करणं खूप गरजेचं आहे. काय म्हणतोस तू की ह्या तडजोडी करायला लागणार, हे सगळं तसंच नाही राहणार.
बरोबर आहे. हा, त्यांना तडजोडी म्हणून घ्यायचंच नाही ऍक्च्युली. मी तर म्हणतो, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की त्यांना एक बदल आपल्या आयुष्यात घडतोय, म्हणून घ्यायचं.
हा,
तडजोडी म्हणून घेतलं की असं कुठेतरी वाटतं की मनाच्या विरुद्ध तडजोड कधी असते, मनाच्या विरुद्ध केल्यावर.
बरोबर. तू तू छान पॉझिटिव्ह टर्म मध्ये ते कन्वर्ट करतोस आणि ते चांगलं आहे.
आणि हा, तसंच घेतलं पाहिजे.
येस.
जर तडजोड म्हटलं की मग कुठेतरी मनामध्ये दुःख असतं की मी तडजोड करतोय म्हणजे मला नाही करायचं पण मला करावं लागतं.
करावं लागतं, बरोबर.
पण जर बदल म्हणून, हा, आणि बदल हाच एक आयुष्यातला कॉन्स्टंट विषय असतो.
बदल म्हणून स्वीकारायला पाहिजे. हा, change is the only constant असं काहीतरी म्हणतात.
Change is permanent. हा हा चेंज is constant thing, म्हणून त्या गोष्टी तशाच घेतल्या पाहिजेत.
हा. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची ती म्हणजे तुम्हाला आता आपण लग्नानंतरच्या आयुष्याबद्दल बोलूया. आपल्याकडं सासू सून भांडण किंवा मग नवरा बायकोचं फक्त आपल्याकडे लग्न होत नाही भारतात, तर दोन फॅमिलींचं <laughs> लग्न वगैरे हे खूप मोठ्या कॉन्सेप्ट आहेत लग्नाच्या आपल्याकडं, आणि ज्या की खरे आहेत, कारण असतो सगळ्यांचा इंटरफेरन्स असतो, त्यात नणंद येणार, जाऊ येणार, दीर येणार, सगळं सगळं होणार, चार बाजूनी चार लोक तुम्हाला सल्ले देणार, त्यातून भांडणं लागणार, एकमेकांविषयी मत कलुषित होणार, हे होणार.
दोन कुटुंबांचं
हे नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही अबनॉर्मल आहे असं आमच्या मॅडम म्हणायच्या. <laughs> बरोबर, हे तुमच्या बाबतीत घडत नसेल तर मग काहीतरी चुकतंय, कारण हे फार कॉमन आहे.
सगळीकडे हेच असतं, त्याला काय पर्याय नाहीये.
तर याचा खूप मोठा आपण किती इश्यू करतो त्या गोष्टीचा, त्याच्यावर ते डिपेंड आहे. काय म्हणतोस की आता आणखीन एकदा मी परत एकदा सांगते की हे मी आमच्या बाबतीतलं सांगते.
बरं,
ऑफकोर्स आम्ही कुटुंबापासून लांब राहतो, सुरुवातीला आम्ही पुण्यात राहत होतो तेव्हा सुद्धा साताऱ्यात आमचं येणं जाणं असायचं, पण एकत्र असं म्हणावं असे फार दिवस आम्ही काही राहिलेलो नाहीये, त्यामुळे हे मी माझ्या दृष्टीनं सांगतेय. पण एकत्र तुम्ही राहत असाल तेव्हा सुद्धा अविनं जसं सांगितलं की तडजोड म्हणून न बघता बदल म्हणून जर बघता आलं की आता हे नवीन माणसं आली आहेत माझ्या आयुष्यात आणि आहे आता यांच्या स्वभाव असे आहेत, माझा पण स्वभाव असा आहे, ते त्यांना मला ऍडजस्ट करून घ्यायला लागणार आणि मला त्यांना ऍडजस्ट करून घ्यायला लागणार.
हा थोडं हा, लग्नानंतरच्या पहिल्या सहा महिन्यात तर खूपच दमछाक होते या सगळ्या गोष्टींशी.
नवरा म्हणून तर फार सँडविच होता ना.
हा, सँडविच म्हणजे ना <laughs> आणि सगळ्या सगळ्यांच्या घरात होता, असं नाही की आमच्या घरात काहीच नाही झालं. पहिल्या पहिल्यांदा साहजिक आहे माणसांची मतं मन किती लांबून तुम्ही किती त्यांच्याशी बोलत असला काहीतरी चोवीस तास एकाच घरात राहणं म्हटलं की काही ना काहीतरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी होतात आणि त्या कॉमन.
हो, काहीतरी होतच असतं आणि ह्या गोष्टी बोलून सुटतात, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
हा, सगळ्यात महत्वाचं. आणि मला वाटतं की अं, म्हणजे जे नवरा बायको आहेत त्यांनी सासू सासऱ्यांना आई वडिलांना उलट शक्यतो बोलू नका, कारण त्याच्यामुळे गोष्टी वाढतात. गौरी मला आठवत नाही कधी आजपर्यंत ना माझ्या वडिलांना माझ्या आईला कधीच उलट बोललेली नाही. मग कितीही आई चिडू दे, पप्पा चिडू दे, ती कधीच उलट नाही बोललेली. त्याच्यामुळे मला वाटतं खूप सारी भांडणं पुढे गेलीच नाहीत.
बरोबर आहे. म्हणजे एक कोणीतरी कंट्रोल करणारं लागतं. मला मान्य आहे की त्या क्षणी असा ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो, असं वाटत असं तड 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 हे बोलून टाकावं, पण ते तडतड बोलणं असतं ना, ते रागाच्या भरात आपण काय बोलतो आपल्याला माहिती नाही, नंतर त्याचे पश्चाताप आणि नंतर असं वाटतं यार आपण कशाला बोललो, किंवा समोरच्याला ते खूप लागतं.
हा,
त्याच्यापेक्षा थोडा संयम,
तो शब्द तसाच डोक्यात राहतो मग, आणि मग पुढचं मग पुढचं सगळं मग कितीही चांगलं वागलं तरी मग काही फरक नाही.
डोक्यात सगळं पाण्यात.
त्यामुळे उलट नाही बोललं ना तर मला वाटतं की काहीच पुढं वाढतच नाही ते भांडणं.
पण तो संयम दाखवणं हा तो संयम दाखवणं फार महत्वाचं आहे आणि तो स्किल आहे लिटरली, की तुम्हाला फार वाटतंय की आता असं बोलावं ना काय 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 काय, आणि त्या क्षणाला तुम्हाला जर शांत राहता आलं ना बस,
मी पण हिच्या आई वडिलांना कधी नाही काय बोललेलो असं, म्हणजे किती काही झालं तरी कधीच नाही. ते स्किल आहे, ते खूप मोठं स्किल आहे आणि ते शिकलं पाहिजे. ते फक्त घरातच नाही, बाहेर कुठेही खूप महत्वाचं आहे.
बाहेर कुठेही बरोबर. आणि असं नाही की अन्याय होत असताना पण प्रत्येक वेळी शांत राहायचं, अगदी तुम्हाला कोणीतरी मारायला बिरायला आलं आणि तुम्ही शांत राहायला असा त्याचा अर्थ नाही.
हा.
पण हे आपण घरगुती याच्याविषयी बोलतोय की कुठे कुठे संयम दाखवणं खरंच खूप महत्वाचं असतं. अजून तुला काय वाटतं की कशामुळे आपलं नातं टिकलंय? मला असं वाटतं की जेवढे आपण इमोशनली अटॅच आहेत ना तर तेवढंच आपल्यात व्यावहारिकपणा पण आहे, तेवढे प्रॅक्टिकल पण आहोत आपण, की आहे तुला तुझे मित्र आहेत, मला माझं सेपरेट काहीतरी करायचंय, तर मी जाऊ, मी कायम नाही तुझ्याच बंधनात किंवा तू म्हणशील तसंच मी राहावं, मी म्हणतेय ना आता आपण सोबतच कायम पाहिजे चोवीस तास, तसं नाही होऊ शकत.
हो. हा. नाही, आता परवा वुमन्स डेच्या सेलिब्रेशन साठी ह्या मुली मुली गेल्या होत्या जेवायला.
हा याच्या मित्रांसोबत कुठे कुठे जात असतो किंवा खेळायला.
हा, जातो. मग ह्या मुली मुली जेवायला गेल्या, आम्ही त्याच हॉटेलमधून घरी पार्सल मागवलं.
<laughs> आणि म्हणजे थोडक्यात एकमेकांना वेळ देणं आणि एकमेकांना त्यांची त्यांची पण स्पेस देणं, म्हणजे तू मला तुझा पण वेळ दिला पाहिजे आणि तुला पण तुझं स्वतंत्र आयुष्य माझ्याशिवाय.
स्पेस. हा. हा, मला ऑफिस आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
हा
म- आणि हिचं म्हणजे ही घरात असलं तरी कायम एकत्रित असलं पाहिजे असं पण नाही ना. तू मोबाईलवर काहीतरी वेगळं बघू शकते, लॅपटॉपवर तुझं वेगळं काहीतरी काम करू शकते किंवा लिहू शकते.
बरोबर.
मी पण तसं करू शकतो.
हे एक अंडरस्टँडिंग मला असं वाटतं की खूप महत्वाचं आहे. आणि दुसरं एक आणखी एक गोष्ट जी आत्ता आत्ता मला असं वाटतं काही प्रमाणात आपल्याकडे सुद्धा यायला लागलेली आहे, ते म्हणजे आधी जे टिपिकल चित्र असायचं की दोघंही कमावतायत तर दोघेही बाहेर जातात, पण घरातली सगळी कामं बाईच करतीये.
हा,
घरातली सगळी कामं म्हणजे स्वयंपाकापासून ते बाकीची किरकोळ किरकोळ ना एक हजार कामं असतात. फक्त किचन घेतलं ना त्यामध्येच एक हजार कामं असतात. निवडणं, भाज्या चिरणं आणि धान्य निवडणं आणि दळण आणणं, काय काय मसाले करून ठेवणं, हे करून ठेवणं. फक्त स्वयंपाक, धुणं, भांडी ही कामं दिसतात, पण याच्या मागं ना बाकीची किरकोळ कामं खूप असतात. आणि यात सुद्धा जर जोडीदाराचं कॉन्ट्रीब्युशन असेल ना तर मला असं वाटतं की दोघांचा पण एकतर वेळ पण वाचू शकतो, लवकर कामं होऊ शकतात. आणि शेवटी आपण जे म्हणतो ना की समानता समानता, तर ही समानता आहे की कुठलंही काम हे बाईचं किंवा पुरुषाचं असं नाही असू शकत. काम हे काम असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय म्हणतोस?
आणि काही काही वेळी फिजिकल स्ट्रेंथ पण लक्षात घेतल्या पाहि- घेतल्या पाहिजेत ना आपण.
आपल्याकडे हा
आता आपल्या इकडे मी पण बघतो, आम्ही म्हणजे गावाला असताना पण ते वाकळा धुवायला वगैरे जायचो ना, तेवढा जड जड वाकळा त्या बायका उचलायच्या. मग तिथं पुरुष मदत करायचे.
हा.
मग तसं आपण हे बघितलं पाहिजे की फिजिकल स्ट्रेंथ पण कोणाच्या किती आहेत. एक बाई सलग दिवसभर उभं राहून किचन मध्ये जर काम करते तर तिची ताकद नाहीये तेवढी दिवसभर काम करायची. मग भांडी घासायचं काम मी केलं पाहिजे किंवा दुसरं काहीतरी काम मी केलं पाहिजे.
हा.
शेअर मला वाटलं पाहिजे ते स्वतःला आतून.
स्वतःला वाटत त्यात कमीपणा नाही वाटला पाहिजे. आता आता हे चित्र बदलत असेल माहिती नाही, कारण
बदलतंय बदलतंय हे चित्र खूप बदलतंय आता भारतात.
हा.
तर मी बघतोय आता की घरातल्या कामांना तरी म्हणजे असं सेग्रिगेशन कमी होत चाललंय सिटीज मी सांगतोय, म्हणजे शहरांमध्ये सांगतोय, गावाकडचा अनुभव वेगळा असेल कदाचित.
वेगळा असू शकतो, बरोबर.
आणि हे सगळे आमचे अनुभव आहेत, असे सगळ्यांना अप्लाय होतीलच असं नाही.
येस. असं नाही, कारण प्रत्येकाचा विचार वेगळा.
आणि आणि आम्ही काहीतरी शहाणपणा शिकवतोय अशातलाही भाग नाहीये.
हे जगलेलो आहे म्हणून सांगतोय, हे वर्कआउट झालंय म्हणून सांगतोय.
हा, आणि ते म्हणजे वर्कआउट झालंय समहाऊ.
हे सगळ्यात महत्वाची गोष्ट की या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला असंही वाटतं की आजही आमच्यात आम्ही पहिलं पहिल्यांदा भेटलेलो तेव्हा जे प्रेम होतं ना ते आजही आहे आमच्यात, बरोबर ना?
हा, येस.
असं कधीच वाटत नाही बोर झालो आता एकमेकांना.
असं असं नाहीये की कॅमेरा बंद केला की आम्ही एकमेकांना मारतोय <laughs> असं करतोय आणि कॅमेरा चालू झाला की एकदम गोड गोड बोलतोय, तसं होऊ शकतच नाही. एवढे एवढे चांगले ऍक्टर आम्ही नाहीये.
होऊच शकत नाही. हा. बरोबर. जे ऑफ कॅमेरा आहे ना तेच आम्ही ऑन कॅमेरा आहे, सेम.
थोडक्यात म्हणजे आमचं रोजचं काहीतरी चाललंय आणि कॅमेरा ऑन ठेवलाय आणि हे आम्ही असल्या गोष्टी बोलत असतो, म्हणजे कॅमेरा चालू नसताना आमचे एवढे विचार असतात, म्हणजे काय काय वैचारिक गोष्टी बोलतो ना आम्ही, अर्ध्या तासाने आम्हाला असं वाटतं की काय हा विषय घेऊन बसलो आपण.
हा, तसंच आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट. हा, काय बोल, तुला आठवतंय आपण फोनवर पण म्हणजे ज्यावेळी सुरुवातीची फेज असते ना प्रेमात पडल्यावर खूप उशिरा उशिरा फोन चालतात, मग आपलं दहा पैशांचं कार्ड होतं ते दहा दहा पैसे कॉलिंग फ्रेंड्स कार्ड.
हा, फ्रेंड्स आठ आठ लोक राहिलेत आपल्या आधी.
हो ठीक आहे ना, तर फ्रेंड्स कार्ड होतं आपलं. तर इतकी तासन तास बोलायचं, बरं विषय काय राजकारण, विषय काय धर्म, जाती, या विषयांवर मला चांगलं आठवतंय आपण तासन तास अंधश्रद्धा, आणि बरं तू कुठलं वाचलंय पुस्तक, मी कुठलं वाचलंय, ह्याच चर्चा असायच्या.
हा, काही अंधश्रद्धा,
फार थोडा असं काहीतरी फालतू बोलत असू पण नाही.
आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि समाजकारण आणि काय काही नको नको ते
हा काय काय बरं, हा यानं जे जे वाचलेलं असायचं, याला नवीन कळलेलं तो तो शेअर करायचा.
सांगणार.
मी काय माझ्या कॉलेजमध्ये नवीन शिकले किंवा नवीन आज मी हे हे पुस्तक वाचलंय, अख्खं पुस्तक मी त्याला फोनवरून सांगेन.
पुस्तक
तर ह्या अशाच चर्चा व्हायच्या ज्या की आजही होतात.
आजही होतात.
आजही आम्ही आता जर समजा हा कॅमेरा चालू नसता तर आम्ही इथं फिरायला आलो असतो का? शंभर टक्के, कारण इथं ते स्टेट ऑफिस आहे, फिरायला असं तिथं काय बसणार सरकारी ऑफिसमध्ये, तर इथं असंही फिरायला आलोच असतो.
तिथे काय बसणार सरकारी ऑफिसमध्ये, काय मजा आहे.
या ट्रेलवरून आम्ही बऱ्याचदा फिरतो. इवन याला दुपारचा थोडासा वेळ मिळाला तरी सुद्धा घर सुद्धा जवळच आहे, या ट्रेलवरून आम्ही फेरफटका मारतो या तलावाच्या मागे. तर हे असं आहे, म्हणजे आता फक्त आम्ही हे ऑन कॅमेरा बोलतो, हे आम्ही असेही बोलत असतो की
आणि असं नाही की आम्ही इथं आलोय म्हणून असं जगतोय, आम्ही पुण्यातही असेच होतो, आम्ही उन्हाळ होतो.
पुण्यातही असेच होतो, सेम असे होतो. <laughs>
एकदा सांगितलेलं ना आपण ऑफिसमध्ये सांगितलं मी आजारी आहे, ही आजारी आहे, आम्ही गेलो मोराच्या चिंचोलीला मोर बघायला.
हो, फिरायला. हा, हे हे त्या ह्याच्यात येतं जे मी मगाशी सांगितलं, एकमेकांना वेळ देणं किंवा एकमेकांसोबत जेवढा जास्त वेळ तुम्ही घालवता ना तेवढं तुम्ही एकमेकांना जास्त कळत जाता आणि मग कळतं
माझा मॅनेजर व्हिडिओ बघत असणार तुषार, सॉरी तुषार.
<laughs> आणि त्याला कळेल त्यावेळी खोटं बोललाय तुषार हा.
असा प्रकार आहे. अजून एक मला ना एक पर्सनल हे आलेलं मला चांगलं आठवतंय. Instagramवर पर्सनल डीएम आला होता आणि त्यात त्यांनी म्हणजे त्यांना कमेंट करायची नव्हती नाव वगैरे दिसतं म्हणून, तर त्यांनी स्पष्ट तसं सांगितलेलं की तुला आजकालच्या लग्नांविषयी काय वाटतं, म्हणजे हे जे चाललंय की प्री वेडिंग फोटोग्राफी आणि आजकालचे जे लग्न समारंभ फार मोठ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आता जाऊ देत <laughs>
हम्म हम्म फोटोशूट वगैरे म्हणजे सगळ्यांना अनुभव आहेच, नाव घ्यायची काही गरज नाही, म्हणजे क्रिटिसाइज कोणाला नाही करायचं, ज्याच्याकडे आहे त्यांनी करावं.
गरज नाहीये. हा
पर्सनल चॉईस आहे, अगदी पर्सनल.
पर्सनल चॉईस आहे. तर आता आपण चार दिवस सगळ्यांच्या फीडमध्ये कुठले काय रील्स आणि शॉर्ट्स येत होते आपल्याला माहितीच आहे. तर अशा प्रकारचे लग्न सोहळे आणि या सगळ्याविषयी तुला काय वाटतं? तर तुला काय वाटतं, काय वाटतं?
ज्यांनी जे सांगितलं ते, ज्याची चॉईस आहे, जो अफोर्ड करू शकतो त्यांनी करावं. बाकी लोकांनी प्रेशर आपल्यावर फील करायची काही गरज नाहीये, दबाव येऊ द्यायचा नाही आपल्यावर की ह्यांनी केलं मला केलंच पाहिजे.
एक्झॅक्टली
माझ्या कित्येक मित्रांचे लाखो रुपये खर्च करून लग्न झाले.
एक्झॅक्टली.
मला किती तेव्हा बोलले लोक की अरे तुला घोड्यावर बसायची इच्छा नाहीये का, हे नाही का, ते नाही का. आम्ही कसलंही प्रेशर नाही घेतलं. मी तर मला जे म्हणायचे ना कोण की तू मला सांगितलं ना तुला लोक म्हण, मला असे अनुभव आले तेव्हा की काय गरज आहे, घरातलं पहिलं लग्न आहे, मोठं झालं पाहिजे.
मला
मग मी अशा लोकांना जमवलं आणि म्हटलं की कोण कोण किती किती मदत करतंय ते सांगा, आपण मोठं लग्न करूया.
<laughs> मग तेव्हा कोणी नाही.
कोणी म्हटलं नाही मदत, कोणी नाही आलं. मग संपला विषय. मग आपल्याला जे पाहिजे त्यावेळी लोकांच्या दबावात येऊन आठ दहा लाख रुपये खर्च करून आयुष्यभर ते लोन फेडण्यापेक्षा ते आठ दहा लाख रुपये त्यावेळी जमा करा, कुठेतरी इन्व्हेस्ट करा, काहीतरी बिझनेस सुरू करा. मी तर असं म्हणेन. त्यामुळे हा वायफळ खर्च मला वाटतो, पर्सनल ओपिनियन्स आहेत तुमचं, तुम्ही तुम्हाला जसं वाटेल अफोर्ड करता येईल. तुमच्याकडे जर एक कोटी असतील, तुम्हाला दहा लाखात खर्च करायचा असतील, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
आणखीन एक गोष्ट तुला सांगते. माझा हे मी आता सोशल वर्कच्या फील्डमध्ये काम करत असताना बघितलेल्या या गोष्टी आहेत की एखादी गोष्ट एखादा माणूस हौस म्हणून करतो आणि त्याच्यानंतर प्रथा होत जाते, ती कशी होत जाते कळत पण नाही.
प्रथा होते, मग परंपरा होते, मग स्वाभिमान होतो, आमचं हे म्हणजे आमचं आहे.
हा हा बरोबर. मला असं वाटतं कुणीतरी ते लग्नात बेड द्यायचा, हे द्यायचं, ते द्यायचं, अशी एखाद्या बापाची हौस असेल आणि तिथून पुढे अरे लग्नात रुखवत म्हणजे ह्या या गोष्टी कंपल्सरी आल्या, हे पुढे सुरू झालं असेल.
या सगळ्या गोष्टी तेव्हा कुठं होतं मायक्रोवेव्ह आणि फ्रीज आणि वॉशिंग मशीन आणि बुलेट, कार.
बुलेट बिलेट पर्यंत गोष्टी गेल्या. हा,
उत्तर भारतात मी बघितलंय कार कंपल्सरी, दक्षिण भारतात सोनं किती देतात.
त्यामुळं हौसेला काही हे नाहीये, काय म्हणायचं त्याला लिमिट नाहीये.
मग त्या
एखादा माणूस करायचंय त्याच्या त्यांनी करेल, पण त्याचं सोशल प्रेशर नाही आलं पाहिजे बाकीच्यांच्यावर, घेतलं नाही पाहिजे.
कोणी घेतलं नाही पाहिजे, आलं नाही पाहिजे. म्हणजे असं काय कोण येऊन प्रेशर टाकत नाही, आपल्यालाच वाटत जातं.
हा,
मग आपण बोलतो कोणाला तरी, मग त्याला पण ते वाटायला लागतं.
वाटत जात.
आणि आपल्याकडे कसं आहे, जास्त लोकांना जे वाटतं ना तेच मग समाजाचं एक चित्र होतं की आता एखादा समाज आहे त्यांचं साऊथ मध्ये सगळे सोनं नसतील देत, पण एक आता आपलं अझम्पशन काय,
बरोबर. साऊथ म्हटलं की सोन्यानं अशी मडवलेली ती नवरी असते.
हा हा काही काही जण करत असतील arrange marriage, register sorry register marriage बिना काही देता, पण ती मग त्या समाजाचं ते प्रतीक होऊन जात असं. तेच ते तसं नाही होऊ द्यायचं.
बरोबर आहे.
आपल्याला नाही जमत, आपल्याला नाही तेवढा आपल्याकडे पैसे किंवा आपल्याला काहीतरी भविष्यात वेगळे विचार आहेत, तर
आपल्याकडे भीती काय असते माहिती आहे? समाजातून वेगळं टाकलं जाण्याची भीती असते की ह्या या गोष्टी मी नाही केल्या ना तर मला वेगळ्या नजरेनं बघतील, मला वेगळं काढतील.
हा, आणि होतं तसं. होतं तसं होतं तसं हा, पण ते एकूण समाज म्हणून जी अं, बदलण्याची गरज आहे ना, पण खूप मोठा विषय हा, नंतर कधीतरी बोलण्यासारखा.
शंभर टक्के होतं. पण आणि फार फार मोठा विषय.
हा.
अजून एक क्विक गोष्ट मला सांगायची आणि त्याच्यानंतर आपण संपूयात आपला आजचा व्हिडिओ.
जायचंय.
ते म्हणजे मी सुद्धा, म्हणजे आम्ही दोघांनी सुद्धा आमच्या भोवताली सगळी अशीच माणसं नसताना आमच्याच विचारांची, त्यांच्या अगेन्स्ट किंवा आम्हाला जे बरोबर वाटेल तसे स्टँड्स घेतलेले आहेत आयुष्यात आणि त्याचं आम्हाला कधीच काही रिग्रेट नाहीये, बरोबर ना?
हा.
तर थोडक्यात आमच्या आमचे जे काही व्ह्यूज होते की मॅरेज, रिलेशनशिप, लग्न बिग्न याविषयीचे तुम्हाला सांगावेसे वाटले, आमचे अनुभव सांगावेसे वाटले. कसा वाटला आजचा भाग नक्की कळवायला विसरू नका. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye
Bye bye.